Friends, good morning, Jagdamb Jagdamb. स्वागत आहे तुमचं माझ्या एका छान अशा लॉंग व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहूयात माननीय आपले जे आता सगळीकडे जे बातम्या आहेत, माननीय अजितदादा पवार आहेत ना, तर त्यांनी ना खूप सुधारणा केलेल्या आहेत. तर त्या सुधारणांपैकीच मी तुम्हाला एक अशी सुधारणा दाखवत आहे, जी आहे बारडगाव इथे. कोणता कारखाना आहे? अंबालिका ना? हा आहे अंबालिका कारखाना. हे पहा, तुम्ही बघू शकता. तर त्यांनी त्यांचे जे जे कारखाने आहेत ना, तिकडे त्यांनी इतक्या सुधारणा केलेल्या आहेत ना, जायचे यायचे रस्ते, त्यांच्या मुलांचे जे कारखान्यावर काम करतात त्या मुलांच्या शाळा, त्यांच्यासाठी सगळ्या सुविधा वगैरे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल लांबून कारखाना. हा आहे माननीय अजितदादाजी पवार यांचा अंबालिका कारखाना. तर हा जो कारखाना आहे ना, तर तुम्हाला जस्ट मी व्ह्यू दाखवते की त्यांनी किती सुधारणा केलेली आहे त्या गावामध्ये आणि किती लोकांना त्यांच्यामुळे रोजगार मिळालेला आहे आणि त्यांनी त्यांच्या कारखान्यातल्या लोकांसाठी काय काय सुधारणा केलेल्या आहे ते मी तुम्हाला आज दाखवत आहे. तर महाराष्ट्राचे आपले जे लाडके दिवंगत नेते आहेत, जे माननीय अजितदादा पवार, ते का लोकांच्या मनामध्ये त्यांनी घर केलेलं आहे, का ते आज लोकांच्या मनामध्ये त्यांना जाऊन इतके दिवस झाले तरीही लोक त्यांच्या माघारी येण्याची वाट पाहतात का, कशासाठी? तर त्याचं कारण मी तुम्हाला आता दाखवत आहे की काही कारणांशिवाय म्हणजे लोक उगीच एखाद्याला इतकं प्रेम करत नाहीत, तसे कारणंही लागतात ठोस. तर तुम्हाला हा कारखाना दिसत असेल आणि ह्या कारखान्यावरच आमचे पाहुणे राहतात, म्हणजे आमच्या मावस सासूबाई राहतात. तर मग त्यांची मुलंही त्या कारखान्यामध्ये आहेत कामाला. तर आता आम्ही ते कारखान्यावर चाललेलो आहे. त्यांनी ॲक्च्युली बंगलाही त्यांचा बांधलेला आहे रानामध्ये, पण ते सध्या कारखान्यावरती काम करतात म्हणून त्याच घरांमध्ये ते राहतात. तर इतके सारं काम त्यांनी इतके साऱ्या सुधारणा तिथे केलेल्या आहेत ना, की फक्त मी तुम्हाला त्या सुधारणा दाखवते, मी काहीच बोलणार नाही, पण तुम्हाला मी त्या सुधारणा दाखवते. त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की गावागावांमध्ये शेतकऱ्यांची शेताची जाणीव असणारा, मातीशी नाळ असलेला माणूस म्हणून त्यांची ओळख आणि लोक त्यांना का प्रेम करतात, का त्यांच्यावर एवढं जीवापाड प्रेम करतात, याचं कारण तुम्हाला मी आता दाखवते. मी फक्त बोलणार नाही, तर तुम्हाला प्रत्यक्षात ते कारण मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला लोकांनाही समजेल की हे पहा, मातीशी नाळ असलेला जो माणूस आहे, ज्याला शेतकऱ्यांच्या भावनांची जाणीव होती, असा हा माणूस होता एकमेव म्हणजे अजितदादा पवार. हे पहा, आता आपण कारखान्यावर पोहोचूच. तर फ्रेंड्स, हे पहा, रस्ते तुम्हाला पाहायला मिळतील. एवढा ऊसाचा कारखाना चालू झालेला आहे आणि ऊसाचे कारखाने तुम्हाला इतर ठिकाणी पाहायला मिळत असेल की ऊसाच्या कारखान्याच्या वेळेस रस्ता कसा होतो, अगदी आपल्या कुठेही तुम्ही पहा, पण हे रस्ते आहेत ना ते तुम्ही पहा. यालाच म्हणतात दम, धाक, दरारा आणि काळजीयुक्त प्रेम, की कुठल्याही ऊस गाडीला त्रास होणे, कशाला त्रास होणे म्हणून बनवलेला हा रस्ता. त्यांचा एक धाक होता प्रत्येक गोष्टीमध्ये. लावलेले रस्त्यानी कडेला झाडं तुम्ही पाहू शकता, प्रत्येक गोष्ट तुम्ही पाहू शकता. आणि हे पहा, प्रत्येक झाड ही त्यांच्या म्हणजे त्यांनी केलेल्या कामाची साक्ष देतं. हे पहा, इथे कसं वातावरण आहे पहा. हे पहा, इकडे पाहू, तुम्ही पाहू शकता काय आहे इथं हे. आणि इथे पहा, आता आपण एंट्री करत आहोत. माननीय अजितदादाजी पवार यांचा अंबालिका कारखाना आहे ना, तिथे आपण अशी आता एंट्री करत आहोत. त्यांनी जे कामगारांना घरं दिले आहेत, त्यांची रस्ता पाहू शकता तुम्ही, सुरक्षितता पाहू शकता तुम्ही, प्रत्येक गोष्ट तुम्ही यांची पाहू शकता. काय सुंदर आहे पहा.
कदम आहेत, कदम इथं राहतो. हा, नेहमी येतो आम्ही.
पहा, सुरक्षितता तुम्ही फक्त यांची पाहू शकता. सिक्युरिटी गार्ड, प्रत्येक गावांकडे अशा सुविधा त्यांनी केलेल्या आहेत. हे पहा, त्यांचं हेलिकॉप्टर इथं उतरायचं, हे हेलिपॅड आहे. झाडही सुकलेले आहेत आणि थोडंसं म्हणजे झाडांना, प्रत्येक बगीचालाही दुःख झाल्यासारखं आपल्याला जाणवत आहे की पहा, इथं त्यांच्या म्हणजे प्रत्येक गोष्टीची साक्ष आहे की त्यांचा किती म्हणजे त्यांचं काम कसं होतं, का लोक त्यांच्यावरती प्रेम करतात, ह्या प्रत्येक गोष्टीची जाणीव तुम्हाला ह्या कामातून दिसत असेल. माननीय अजितदादाजी पवार यांनी केलेल्या कामाची ही साक्ष आहे. आणि हे माळरान होतं, उजाड होतं, इथं काहीही नव्हतं, पण इथं नंदनवन बाग त्यांनी फुलवलेली आहे. इथल्या लोकांना त्यांनी काम दिलेलं आहे, कामगार दिलेलं आहे. असं गोरगरिबांचा मन जाणणारा म्हणजे राजकीय नेता आपला जाणकार नेता जे होते ते माननीय अजितदादाजी पवार. आता त्यांच्या माघारी ते माननीय सुनेत्राताई पवार काम करतीलच, त्यात काही शंकाच नाही. परंतु हे पहा, त्यांच्या कामाची मी तुम्हाला पोहोच पावती देते. हे पहा कसे आहे हे प्रत्येक, हे पहा हेलिपॅड आहे त्यांचं, हेलिकॉप्टर इथे उतरायचं. इतकं सुंदर असं त्यांनी प्रत्येक गोष्टीची व्यवस्था केलेली आहे. मुलांना खेळायला ग्राउंड, प्रत्येक गोष्टीची त्यांनी इथं सोय केलेली आहे. हे पहा, इथल्या कामगार लोकांना व्यवस्थित त्यांच्यामध्ये शिस्तबद्धपणा फार होता. ते जेव्हा येतील ना त्यावेळेस त्यांना अस्तव्यस्तपणा बिलकुल नाही आवडायचा. गाड्या व्यवस्थित लावल्याच पाहिजे, त्याच्यासारखी पार्किंगची सोय, इव्हन बायकांनी जे कपडे सुकायला असतात ना ते अस्तव्यस्त नाही टाकले पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना म्हणजे व्यवस्थित सोय करून दिली. ती प्रत्येक गोष्टीची ते सोय करत होते. आणि त्यांच्यानंतरही जे नेमलेले त्यांचे आहेत लोक तेही करतीलच व्यवस्था, त्यात काही हे नाही. आणि हे पहा, त्यांनी इथल्या कामगार लोकांना जे घरं दिलेले आहेत आणि सगळ्या सुखसुविधा, अगदी कपडे सुकायला टाकायला त्यांना दोरीही त्यांनी दिलेली आहे. अशा सुसज्ज व्यवस्था, निसर्गरम्य ठिकाण, प्रत्येक गोष्ट त्यांनी आज तिथल्या कामगारांना देऊ घातलेली आहे. म्हणूनच हा लोकांच्या ATM मधून पाणी, प्रत्येक गोष्टीची सोय त्यांनी 24 तास पाणी, लाईट, सगळ्या वस्तू त्यांनी यांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
ATM मधून पाणी
आणि म्हणूनच हे लाडके नेते म्हणून ओळखले जातात. हा फ्रेंड्स, आता इथं आम्ही आलेलो आहोत आणि काका आणि मावशी पहा.
फॉरेन चाललोय आम्ही.
हाय करा ना, हाय करा ना. हा, यांना आपण त्यांच्या घरी पाहिलेलं होतं मोठ्या बंगल्यामध्ये, आता आपण इथे त्यांना पाहतो या जुन्या घरी. हे पहा, हे आहेत काका आणि आहेत मावशी. पहा काय सुंदर त्यांनी बनवलेलं आहे अजितदादाजी पवार यांनी. पहा, तुम्हाला म्हटलं ना कपडे सुकायला टाकायला त्यांनी दोऱ्या बांधलेल्या आहेत. वाव, कसलं भारी रे. पहा, यांच्याकडे गुलाबाची झाडांचं फुल आहे, फुलांचं झाड आहे, मावशी दाखवत आहेत. हे पहा, सुसज्ज अशी व्यवस्था आहे बघा. यांच्या नाल्यांनी किती स्वच्छ पाणी वाहतं. आणि ज्ञानेशी येत आहे आता.
झोपीत गेले.
हे बघा.
हे पहा अशा प्रकारे.
हे आपली आजी.
चला.
कोणच्या?
आता मी ओळख करून देते. ह्या आहेत मावशी. मावशी, हाय करा. या आहेत मीरा मावशी, आईंपेक्षा छोट्या. नाही, आईंपेक्षा मोठ्या.
बस आता.
हे पहा, हे आहेत काका, हाय करा. हे आहेत काका, बारडगावचे काका आम्ही यांना म्हणतो, बारडगावचे काका. आणि हे आहेत अण्णा. अण्णा, हाय करा.
आता रोज आहे का का हो भाऊ?
हा, समूह, हाय करा. ही आहे समीक्षा आणि ही आहे श्रावणी दिदी.
समूह.
हाय करा.
असं कर ना.
हाय करा. हा, आणि विराज दादा आहे. तर विराज दादा आहे तो हडपसरला असतो, तो इथे नाही आलेला, तो सुट्टीला येईल है ना?
हा.
विराज दादा सुट्टीला येतो. तर अशा प्रकारचे आहे.
नाही, परीक्षा अभ्यास कसे येत आता इथं.
सोनी तयार राहिल्या ना.
हा, सोनीताई दाखवायच्या राहिल्यात पण.
ते आता शिखर पार करून आलेले आहेत.
आणि तुम्हाला ओळख करून देते, आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत सोनीताई. या आत्ताच गिरनारचं शिखर पार करून आलेले आहेत. आणि हे पहा, अशा प्रकारची शेगडी आहे. या शेगडीवरती स्वयंपाक होत असतो आणि अशा प्रकारे किचन आहे.
यायलाच पाहिजे होतं. भाऊ, तुम्ही का नाही गेले?
आता हे ना लवकरच मी तुम्हाला गावाकडच्या व्लॉगमध्ये जे घर दाखवलं होतं ना, ते यांचं घर होतं पहा.
जा आणि ए समू, न्या जरा याला.
जो बंगला तुम्हाला दाखवला होता ना गावाकडचा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं नसेल तर पाहू शकता, तो यांचंच आहे.
ए, नको नेऊ, त्याच्या मनाने नेऊ.
तर आता हे इथे पहा, अशा
हे तुला बाहेर
ये बांधीव झोप आता, ये बाळा.
प्रकारच्या सुखसुविधा सुविधा वगैरे दिलेल्या आहेत.
काय?
पाण्यातनं पडताना
तर हे घर आहे पहा,
समीक्षा पण भांबावली बिचारी.
होय.
होती ना.
नाही गेला बस.
अशा प्रकारचं घर आहे आणि किती सुखसुविधा आहेत पाहू शकता तुम्ही.
आणि मी अगं असं म्हणलं, पप्पा गाडी चालवतात का संध्याकाळी?
इथे किती सोयी सुविधा दिलेल्या आहेत पहा. इथे किती सुंदर असं आहे, गाड्या लावायला ज्याला त्याला आपापलं वगैरे खूप छान असं जागा वगैरे दिलेली आहे. आणि या लोकांना अजितदादांची खूप आठवण येते. का आठवण येते? तर इथून ते जातीनं हलायचे, फिरायचे आणि फिरून येत ना ते इथं फिरायचे आणि प्रत्येक व्यवस्था पाहायचे. म्हणून त्यांना इथले लोक खूप त्या दिवशी अक्षरशः चूल नाही पेटली ह्या लोकांच्या घरी. इतकं म्हणजे त्यांच्यावरती जीवापाड प्रेम करणारे हे लोक आहेत. तरी त्यांना आता सगळ्यांना खूप उदास उदास फील होत आहे. नको नको नको, काय करता
काय ग, आता तुला बरं वाटतं का समीक्षा?
काय न. हां, तर आहे लपाछपी खेळतायत मुले इकडे. मला वाटलं गाडी धड ढकलतायत. तर अशा प्रकारे आहे हे पहा, किती छान व्यवस्था आणि केली आहे. आमचा ज्ञानेश इथे खेळायला आता अन्वी आणि ज्ञानेश आता इथं बेभान होऊन खेळतील आता या मातीमध्ये. हे पहा, इकडे गेलो ना आपण ते एकदा क्रिकेट वगैरे खेळायचं मोठं मैदान आहे.
हे घर आहे.
तर मी तुम्हाला जाऊन दाखवेलच थोड्या वेळाने. ज्ञानेश आता आहे ना त्याच्या आजीसोबत खेळत आहे सापशिडी. आणि आताच आमचे मोठे दीर फुलं भाऊजी ते आलेले आहेत, जे कारखान्यावरती आहेत कामांना, त्यांची आता सुट्टी झालेली आहे, ते आलेले आहेत.
अरे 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 अरे.
तर मी तुम्हाला दाखवते, पण ते चेंज करत आहेत.
त्यांच्या पण मंडळी तिकडं.
हे पहा ज्ञाना, इकडे बघ.
होय बुजू, तुमच्या पण मंडळी तिकडे गिरनार शिखरावर गेलतात, तुला करमत नव्हतं इथं.
कुणासोबत खेळतो तू? मीरा आजी सोबत.
मी खेळतो म्हणा, मी मांडून देते तुला.
गजराजी कुठे?
मला कळलं ते मी मेसेज केल्यावर कळलं मला.
गजराजी,
म्हणलं बहुतेक तुझ्याकडेच मोबाईल
तुमचं नाव माहिती का आई त्याला?
हा.
आहे.
हा, माहिती की.
माहिती का?
काय? नाव सगळ्यांची नाही रंभाजी कुठे आहे?
आईंचं नाव माहिती आहे. रंभाजी कुठे? रंभाजी,
हा, चला.
रंभाजी दमली, थकली.
ते असं कर, इकडे बघ ज्ञानेश.
गाणं म्हणतो रंभाजी.
अरे असं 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 करायचं.
हे पहा फ्रेंड्स, मी जे म्हणत होते ना दीर, ते आमचे दीर आहेत. ते कारखान्यावरती, अंबालिका कारखान्यावरती कामाला आहेत. तर यांचं नाव आहे फुलू भाऊजी. फुलू भाऊजी, हाय करा. हा हा, फुलू भाऊजी हाय करत आहेत. आणि हे पहा, ते ज्ञानेश सोबत असे खेळत आहेत.
कुठे गेली आपली
तर हे पहा अशा प्रकारे.
कुठे?
खेळा.
आई लाव मग ते सगळं पटकन लावू खेळून.
कसं खेळायचं?
असं लावून.
लाव ना मग.
ते काय फोटो?
हो, किती ठेवायची?
अशा प्रकारे यांचा खेळ इथे चालू आहे.
काय तिथं फोन आला होता मामीचा.
गहू न्यायचे का तुम्ही?
पाहू शकता किती साऱ्या रस्ता आणि कायच्या काय आहे सुविधा सगळ्या.
नाही, ज्ञानाला फक्त मगाशी पायाला अडकलं होतं तर लक्ष देत नव्हतं.
फुलू भाऊजी आहेत, ते बाय बाय करत आहेत.
चल रे, ये तू एकदा.
चला बाय बाय फुलू भाऊजी. हे पहा अशा प्रकारे गाडी लावायचं पार्किंग वगैरे किती छान सुखसुविधा दिलेल्या आहेत माननीय अजितदादा पवारजींनी. त्यांना इथल्या दगडांना दगडाची माहिती असायची, कुठला दगड कुठे ठेवलेला आहे, कोणतं झाड नवीन लावलेलं आहे, कोणतं रोप नवीन लावलेलं आहे, प्रत्येक गोष्टीची ते चाचपणी करायचे. किती छान ग्रीनरी केलेली आहे, झाडं किती लावलेलं आहेत आणि त्यांचं झाडांवरती खूप सारं प्रेम होतं. पहा इथे आहे हेलिपॅड, काय सुंदर अशा सुखसुविधा आणि व्यवस्था त्यांनी केलेल्या आहेत. नावाजण्याजोगे त्यांच्या ह्या सुखसुविधा आहेत. पाणी त्यांनी कुठून कसं आणलं असेल हे खरंच ना विशेष आहे प्रत्येक गोष्टीचं. आणि किती छान नारळाची झाडं वगैरे लावलेली आहेत. त्यांचं झाडांवरती अतिशय जास्त प्रेम हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, ही काही सांगण्याची गोष्ट नव्हती. पहा किती सुंदर असा रोड आहे ना. अशा प्रकारे आता आम्ही जात आहोत घरी. तर पुन्हा येऊया तिकडे कारखान्याला एकदा भेट द्यायला आणखीन, तेव्हा मी तुम्हाला कारखाना दाखवेल. अंबालिका कारखाना आहे हा बारडगावचा. माननीय अजितदादाजी पवार यांचा हा कारखाना आहे. त्यांनी काय काय सुखसुविधा दिलेल्या आहेत त्याही तुम्हाला मी नंतर दाखवेल.
काय आलं ना?
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like, share and subscribe my YouTube channel.
काय म्हणताय?
धन्यवाद friends, stay tune with channel. Bye bye.